Audio Jungle.
Maharashtra राज्याचे सहकार मंत्री म्हणतात, लोकांना कर्जमाफीचा नाद असल्याने आम्ही निवडणुकीत काहीतरी आश्वासन देतो. लोकांनी ठरवलं पाहिजे आपल्याला नेमकं मागायचंय काय. हे विधान शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळणार आहे. त्यामुळे विचार केला, लोकशाहीच्या चौथ्या स्तंभात काम करतो, या शेतकऱ्यांच्या वेदना आपणच लोकांसमोर मांडायला हव्या. नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live प्रस्तुत आवाज जनतेच्या मनातल्या विशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सहकार मंत्री महोदय, शेतातलं सगळं पीक पाण्याखाली गेले. कित्येक शेतकऱ्यांच्या रानातली माती वाहून गेले, शिल्लक राहिली ती फक्त दगड. कित्येक शेतकऱ्यांच्या गोठ्यातलं पशुधन वाहून गेले. गाई, म्हशी, बैल सारं काही या निसर्गाच्या अवकृपेमुळे वाहून गेलंय आणि यासोबतच मेली या शेतकऱ्यांची जगण्याची आशा. इतर व्यवसायामध्ये तुम्हाला नुकसानीचा विमा भेटतो, पण शेतकऱ्यांचं काय? त्यांच्या नुकसानीचा विमा कवच आहे का एखादा? शासनाने 1 रुपयात पीक विमा योजना काढली, हेक्टरी काहीतरी तुटपुंजी रक्कम विमा म्हणून मंजुरी केली. ते मंजूर केलेली रक्कम वेळेवर भेटते का? मग या कृषीप्रधान संस्कृती असलेल्या भारताचा कणा समजल्या जाणाऱ्या शेतकऱ्यांचा वाली नेमका कोण आहे? या सगळ्या संकटातून बाहेर पडत या शेतकऱ्यांना आपलं रान फुलवलं, बहरवलं, शेतमाल घरातही आणला, तर या शेतमालाला हमीभाव तरी शासन देतं का? मग या शेतकऱ्याकडे आत्महत्या करण्याशिवाय पर्याय तरी का? 1995 ते 2014चा 10 वर्षाचा NCRBचा रिपोर्ट पाहिला तर आत्महत्या करून मृत्यू पावलेल्या शेतकऱ्यांची संख्या 2,76,438 एवढी आहे. 2014 ते 2022 पर्यंतचा NCRBचा रिपोर्ट पाहिला तर याच शेतकरी आत्महत्यांची संख्या 1,00,474 एवढी आहे. यावर्षी म्हणजेच मार्च एप्रिल 2025 मध्ये महाराष्ट्रात एकूण 479 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. अशी माहिती सुद्धा मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी 4 जुलै 2025 रोजी विधानसभेतच दिली होती. एका महिन्यात जवळपास 500 शेतकरी आत्महत्या करत आहेत. त्यांचं कुटुंब उघड्यावर पडतं. लेकरं बाळ याला वाली कुणीच राहत नाही. याला जबाबदार नेमकं कोण? मायबाप सरकार, तुम्ही 1 रुपयात पीक विमा योजना काढता, मोठ्या प्रमाणात त्याच्या माध्यमातून तुम्ही प्रसिद्धी मिळवून घेता. लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना निवडणुकीच्या तोंडावरती घेऊन येता आणि मतदारांना गाजर दाखवून तुम्ही तुमची मतांची झोळी भाजून घेता.
निवडणुका संपल्या, तुमच्या योजनांचं गाजर ही संपून जातं आणि पुन्हा 5 वर्ष तुमच्या सत्तेची पोळी भाजणं चालू राहत. 2023 मध्ये महाराष्ट्र सरकारने खरीप हंगामापासून प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात राबवली होती. पण एप्रिल 2025 मध्ये निवडणुका पार पडल्या आणि त्यातही निवडणुकीचं गाजर तुम्ही शेतकऱ्यांपासून काढून घेतलं. सगळ्या आसमानी संकटांना सामोरे जात शेतकरी शेतमाल पिकवतो, पण पिकवलेल्या मालाला खरंच हमीभाव भेटतो का? शेतकऱ्याचा खर्च वाढला, पण शेतमालाचा भाव जिथल्या तिथंच आहे. गेल्या 10 वर्षातील खतांच्या किमतीतील वाढ बघायला गेलं तर 2015 मध्ये डीएपी खताची किंमत होती 1200 ते 1300 रुपये प्रति बॅग. 2025च्या किमती पाहायला गेलं तर 2600 ते 2700 रुपये प्रति बॅग एवढी मोठ्या प्रमाणात किंमत एका डीएपी खताच्या बॅगची आहे. शेतमालासाठी लागणाऱ्या खताची किंमत 10 वर्षामध्ये डबल झाली, पण शेतमालाला भाव आजही जिथल्या तिथंच आहे. महापूर आला, दुष्काळी आली, नेते येतात, बांधावरती जातात, फोटो सेशन करतात, निघून जातात, पण संसदेच्या पटलावरती शेतकऱ्याचा हा प्रश्न आजही जिथल्या तिथंच आहे. अनेक शेतकरी संघटना आल्या, शेतकऱ्याच्या नावावरती अनेकांनी आपले घरे भरून घेतली, पण शेतकऱ्याचं घर भरणारा आजही कोणता नेता अस्तित्वात आलेला दिसत नाही. या सगळ्या गोष्टींना शेतकरी कंटाळा असला तरी आजही इथल्या शेतकरी म्हणतोय, इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, कारण या शेतकऱ्याच्या मनामध्ये कुठेतरी उमेद आहे, आमचेही दिवस येतील आणि आमचंही कुटुंब सुखात जगेल आणि आम्हालाही चांगले दिवस येतील. शेतकऱ्याच्या म्हणीतले हे बळीचं राज्य कधी येईल या प्रश्नासमोरचं प्रश्नार्थक चिन्ह भारताला स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली, आजही जशाच्या तसंच आहे. ज्या दिवशी हे प्रश्नार्थक चिन्ह नाहीच होईल त्या दिवशी शेतकरी खऱ्या अर्थाने सुखी होईल आणि या कृषी प्रधान देशामध्ये शेतकऱ्यांचं राज्य येईल, बळीचं राज्य येईल, हीच अपेक्षा आहे या इथल्या शेतात राबणाऱ्या बळीराजाची. मग तुम्हीच सांगा सहकार मंत्री महोदय, शेतकऱ्यांनी केलेली कर्जमाफीची मागणी ही चुकीची कशी आहे? तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन निवडणुकीपुरतं देत असता, तर मग तुम्हीच सांगा या शेतकऱ्यांना तुम्ही गाजर दाखवत आहात का नाही? ज्या शेतकऱ्याच्या जीवावरती तुमची सत्ता चालते, ज्या शेतकऱ्याच्या जीवावरती तुमचं राजकारण चालतं, त्याच शेतकऱ्यांनी तुम्ही गाजर दाखवता आणि हे गाजर दाखवता हे सुद्धा तुम्ही भर सभेमध्ये मान्य करता. यामुळे सहकार मंत्री महोदय, ही शेतकरी आता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. सहकार मंत्री महोदय, मान्य आहे आम्हाला कर्जमाफीची मागणी करणं, हे चुकीचं आहे. पण सहकार मंत्री महोदय, आमच्या पिकाला किंवा आमच्या मालाला हमीभाव द्या ही मागणी करणं सुद्धा चुकीचं आहे का? ज्या शेतकऱ्याच्या जीवावरती तुम्ही सत्ता भोगता त्या शेतकऱ्याला तुम्ही गाजर दाखवता आणि हे तुम्ही भर सभेमध्ये सिद्ध करता, हे तुमचं कितपत योग्य आहे? आणि हाच आवाज इथल्या शेतकऱ्याच्या मनातला आहे, इथल्या जनतेच्या मनातला आहे. त्यामुळे विचार करा, या जनतेच्या मनातल्या आवाजाला तुम्ही नेमकं कसं सामोरे जाल आणि इथल्या शेतकऱ्यांना गाजर दाखवणं तुम्ही कधी बंद कराल, हीच अपेक्षा तुमच्याकडे व्यक्त करतो आणि आजच्या या शोला विराम देतो. धन्यवाद.